नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Amogh Channel वर. आजचा दिवस 19 ऑक्टोबर 2025, रविवार. चला जाणून घेऊया आजचं पंचांग, शुभ मुहूर्त आणि दिनविशेष. तिथी कृष्णपक्ष चतुर्दशी, दुपारी 1 वाजून 51 मिनिटापर्यंत. नक्षत्र हस्त, दुपारी 5 वाजून 49 मिनिटापर्यंत. करण विष्टी, रात्री 2 वाजून 45 मिनिटापर्यंत. पक्ष कृष्णपक्ष. वार रविवार. योग इंद्रयोग, रात्री 2 वाजून 4 मिनिटापर्यंत. चंद्र राशी कन्या. सूर्योदय सकाळी 6 वाजून 24 मिनिटे, सूर्यास्त सायंकाळी 17 वाजून 47 मिनिटे. शुभ मुहूर्त अभिजित मुहूर्त, सकाळी 11 वाजून 43 मिनिटे ते 12 वाजून 28 मिनिटे. हा वेळ नवीन कार्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. राहुकाल किंवा अशुभ काळ वेळ संध्याकाळी 4 वाजून 22 मिनिटे ते 5 वाजून 47 मिनिटे. या काळात महत्त्वाचे कार्य टाळावे. दिनविशेष. दिनविशेष. आज छोटी दिवाळी, नरक चतुर्दशी साजरी केली जाते. मनुष्य गौरव दिवस. आज मनुष्य गौरव दिवस साजरा केला जातो, जो स्वाध्याय आंदोलनाचे संस्थापक आणि दार्शनिक पांडुरंग शास्त्री आठवले म्हणजेच दादाजींच्या जयंतीच्या निमित्ताने आहे. हा दिवस मनुष्याच्या अंतर्निहित गरिमा आणि मानवतेची महानता लक्षात आणतो, ज्यात पांडुरंग शास्त्रींच्या विचारांनी आणि कार्यांनी प्रेरणा मिळते. मित्रांनो, आजचा रविवार शांती, भक्ती, मानवतेचा आदर आणि शुभकार्याचा संदेश देतो. शुभकार्याची सुरुवात करा भक्तिभावाने. आजचा दिवस फलदायी जावो. पुढच्या दिवशी परत भेटूया Amogh Channel वर.